निलेशजी, आपण देखील या ठिकाणी उल्लेख केलात की तुम्हाला कोणाशी स्पर्धा करायची नाही. मला असं वाटतं की प्रत्येक कार्यकर्त्यानं जर हे ठरवलं, आज आपण निलेशजींचं नाव घेतो, निलेशजींमुळं ज्या पद्धतीचं एक सिंधुदुर्गामध्ये वातावरण दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली निर्माण झालं हे कोणी नाकारू शकत नाही. मी या जिल्ह्याचा 2.5 वर्ष पालकमंत्री होतो, 2.5 वर्ष पालकमंत्री होतो. त्याच्यामुळं सावंतवाडी मतदारसंघ जर सोडला तर पुढे बाकी काय परिस्थिती होती निलेशजी हे मला पूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या येण्यामुळं 100% शिवसेनेला ताकद मिळालेली आहे. आणि दीपकभाईंचा असलेला अनुभव, त्यांनी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेलं काम, त्या सगळ्याचा जर ताळमेळ आपण व्यवस्थित ठेवला तर मला असं वाटतं की तुमच्या मनातली इच्छा शिवसेनेचा भगवा फडकवायची ही पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. अजून एक माझी छोटीशी विनंती आहे, कोणी वैयक्तिक मनाला लावून घेऊ नका. मी मगाशी भरत शेठला सांगत होतो, गेली 25 वर्ष मी निवडून येतो, पण 25 वर्षात निलेशजी मी जबाबदारीनं सांगतो, 25 वर्षात माझ्या मतदारसंघातला एकही कार्यकर्ता कधी मुंबईला आला नाही, कधीच मुंबईला आला नाही. त्यांनी जर उदय सामंतवर विश्वास ठेवलाय, निलेश राणेंवर जर कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवलाय, दीपक भाईंवर ठेवलाय, तर पदाधिकाऱ्यांना मला असं वाटतं की मुंबईला यायची काही आवश्यकता नाही. काही ट्रेंड असतात, मला माहिती आहे, काही पश्चिम महाराष्ट्राची एक पद्धत आहे, काही उत्तर महाराष्ट्राची एक पद्धत आहे, काही विदर्भाची एक पद्धत आहे की सोमवारी निघायचं, मंगळवार बुधवार हे कायमस्वरूपी मुंबईला काही कामासाठी यायचं, हा माहिती आहे मला पद्धती आहे. परंतु जर आपल्याला प्रामाणिकपणानं काम करायचं आहे तर आपल्या शिवसेना पक्षाची प्रतिमा जपणं ही देखील आपल्या काळाची गरज बनलेली आहे. आहे ना, मी मुंबईमध्ये आहे, निलेशजी मुंबईमध्ये आहेत, दीपकभाई मुंबईमध्ये आहेत, भरत शेठ गोगावले मुंबईमध्ये आहेत. आम्ही सगळे तुमचं नेतृत्व करण्यासाठी, तुमचे नेते म्हणून नाही तर तुमच्यातलेच कार्यकर्ते म्हणून, तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही मुंबईला काम करतो. मी अभिमानाने सांगितलं गाडीत, भरत शेठ तुम्ही 6 महिन्यामध्ये एक जरी माझा कार्यकर्ता पत्र घेऊन तुमच्याकडे आला असेल मतदारसंघातला तर मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतो असं भरत शेठना सांगितलं. शेवटी आपण ही यंत्रणा तयार केली पाहिजे. आता जे तुमचे असतील, संजू परब साहेब आहेत, संजय पडते आहेत, आंग्रे आहेत, सगळ्यांची नावं घेत नाहीत. आणि तुमच्या मागे अगदी भरभक्कम पाठिंब्यानं उभे असलेले दीपकभाई असतील आणि कार्यकर्त्यासारखं समोर त्याच्या जो काय विचार असेल त्याच्या समोर उभं राहून आणण्याची ताकद ज्या नेतृत्वामध्ये आहे त्या निलेशजींनी दिलेली तुम्हाला ताकद असेल, यामुळं आज हे चित्र दिसतंय. हे माझं प्रामाणिक संपर्क मंत्री म्हणून मत आहे आणि हे कोणाच्याही तोंडावर कोणाला तरी चांगलं वाटावं म्हणून मी सांगत नाही. सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्गची संघटना बदलतोय आणि मला असा खात्री आहे, विश्वास आहे की राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जशी शिवसेना भूतकाळामध्ये होती तशी दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली, निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली, म्हणजे राणेंच्याच नेतृत्वाखाली ही शिवसेना पुन्हा एकदा त्या शिवसेनेसारखी असेल.